नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची तारीख आज जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहे. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या तिसऱ्या हप्त्यापोटी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय गुरुवारी निर्गमित केला असून या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे रक्कम जी आहे ती जमा करण्यात येणार आहे. ही रक्कम मे महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तो येणाऱ्या सत्तावीस तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.